अरुण गवळीच्या दोन्ही मुली पराभूत झालेल्या आहेत. डॉन अरुण गवळी याच्या दोनही मुलींचा पराभव झालेला आहे. वॉर्ड क्रमांक दोनशे बारा मधून गीता गवळींचा सुद्धा पराभव झालेला आहे. अरुण गवळीला या निवडणुकीमध्ये दोन धक्के. मुंबईमध्ये प्रभाग क्रमांक दोनशे दोन मधून ठाकरे सेनेच्या श्रद्धा जाधव या या क्षणाला आघाडीवरती आहेत. बंडखोरी झालेला हा वॉर्ड पहिल्या फेरी अखेर ठाकरे सेनेच्या श्रद्धा जाधव या आघाडीवरती पाहायला मिळत आहेत. प्रभाग क्रमांक एकशे एकोणसत्तर मधून मोठी अपडेट, शिवसेनेच्या प्रवीणा मोरजकर या विजयी झालेल्या आहेत. शिवसेनेचे आमदार मंगेश कुडाळकर यांचे पुत्र जय कुडाळकर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते, त्यांना पराभवाचा धक्का बसलेला. एकोणीसशे एक, एकशे एकोणसत्तर मधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवीणा मोरजकर या विजयी झाल्या. धुळ्यातनं एक महत्त्वाची अपडेट येते. धुळ्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला भोपळा फोडण्यात अखेर यश आलेलं आहे. धुळ्यामधनं ही अपडेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीची. प्रभाग क्रमांक चार मधील राष्ट्रवादीचे चारही उमेदवार हे विजयी झालेले पाहायला मिळतात.